नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा, आपण जशा पद्धतीने कापूस पिकाचे नियोजन केले आहे त्याच पद्धतीने कापूस आलेला आहे. आपण जसे नियोजन केले ते ना त्याच पद्धतीने आले. दोन वेळेसच खत घातलेलं आहे आणि आपल्याला आता उद्या किंवा ह्या 2 दिवसामध्ये तिसरा डोस घालायचा आहे, तिसरा डोस द्यायचा आहे. तसे नियोजन करताना त्याच पद्धतीने कापूस पीक आपल्याला दिसते. नियोजन केल्याप्रमाणे कापसाची फवारणी, खत व्यवस्थापन केले ना योग्य पद्धतीने आपल्याला त्याचे फळ भेटते. तर मित्रांनो, अशी शेतीबद्दल नवीन नवीन माहिती, नवनवीन माहिती हवी असल्यास आपल्या आनंदी शेतकरी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही आपल्याला शंका वाटल्यास कमेंट करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.